Amravati Lok Sabha मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांनी अमरावती विमानतळाची पाहणी केली. या ठिकाणी अमरावती विमानतळ सुरू होण्याच्या अनुषंगाने युद्ध पातळीवर काम सुरू असून रनवे पूर्णपणे तयार झाला आहे. तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात अमरावती विमानतळावरून विमानाची आवागमन सुरू होणार असल्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी सांगितले आहे. याबाबत तशा सूचना विमानतळ अधिकाऱ्यांना खासदारांनी दिल्या. तर केंद्र सरकारकडे याबाबत तातडीने पुरवठा करू व सप्टेंबर महिन्यापर्यंत अमरावती विमानतळ सुरू होणार असेही बळवंत वानखडे यांनी सांगितले आहे.
हा अमरावती शहराच्या किंवा अमरावती जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा प्रश्न हा होता. वारंवार चर्चेला जात होता. अनेक दिवसापासून काम रखडलेलं आहे, धीरे धीरे चालू आहे. त्या संदर्भात अनेक लोक प्रश्न विचारतात की विमानतळ कधी चालू होईल. तर म्हणूनच मी आज आमचे सुनीलभाऊ देशमुख आहेत, वीरेंद्रभाऊ जगताप आहेत, जयंतभाऊ आहेत, यांच्या समेत मी इथं आज व्हिजिट करायला आलो आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी जे काही त्यांचं काम चालू आहे सकारात्मक, त्यांचं म्हणणं आहे की येत्या ऑगस्टपर्यंत हे कंप्लीट होईल. आपण ते निश्चितच गृहीत धरू आलो, कारण ते कामही सध्या आता मी जर पाहतो ते काम अतिशय वेगात विविध स्तरावर चालू आहे.
राहील.
संबंधित अधिकाऱ्यांना मी सूचना केल्या आहेत की तुम्ही ज्यावेळेस लायसन्स मागता मागसाल, ज्यावेळेस काही तिकडे रिपोर्ट पाठवसाल, त्यावेळेस कुठली काही अडचण आली तर मला सांगा आणि तुम्ही पाठवलेलाचा अहवाल मला द्या आणि मी संबंधित यंत्रणेसोबत बोलून तो काम लवकर पूर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करील, असं मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. <laughs> ऑगस्टपर्यंत सर्व यंत्रणाच सांगतायत ऑगस्टपर्यंत होईल. निश्चितच आपण ऑगस्ट किंवा एखादा महिना, एक महिना जास्त, पण ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत तरी निश्चित होईल अशी आशा आहे.
बळवंत भाऊची गॅरंटी.